नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
स्वातंत्र्यासाठी फडकतो ध्वज, सूर्य तळपतो प्रगतीचा, देश विविध रंगाचा, देश विविधता जपणारा एकात्मतेचा, अशा देशाचा आज प्रजासत्ताक दिन सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनी उत्साहाचे व चैतन्याचे वातावरण सर्वत्र बघावयास मिळाले. डोंबिवलीत 143 राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटातर्फे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. डोंबिवली शहर अध्यक्ष सुरेश जोशी यांच्या अध्यक्षतेखाली गणेशनगर येथील राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा झाला. ध्वजारोहण करून ध्वजाला मानवंदना देऊन राष्ट्रगीत झाले. यावेळी डोंबिवली शहर अध्यक्ष सुरेश जोशी, मिलिंद भालेराव, गोवर्धन भोईर, शशिकांत म्हात्रे, सुकंदराज राठोड, रमेश जावेद, दशरथ उगाले, प्रशांत गुप्ता, हनुमान काठे, एकनाथ जगताप, निवृत्ती भागडे, राजेश गुजर, अमित जोशी, कुणाल जोशी, तुषार मानकामे, विजय योगेश रानोलकर, राज मारुती, मंगेश जाधव, दीपक जोशी, प्रसन्न अचलकर, राजेश खलाटे, अश्वजित काठे कानडे, डॉक्टर विनय पाटील, दीपक ठाकूर, BJ Nimesh Patil, Nikita Shindode, Sarita Patil, Shravani Mandlik, Meera Nargude, Vaishnavi Shindade, Omkar Shindade, Yagnesh Jadhav, Tukaram Mali, Suresh Pawar, Suresh Patil, Hanuman Kathe आदी कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
भारत माता की जय! भारत माता की जय!
आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आपण 75वा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं श्री सुरेश जोशी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण साजरा करत आहोत आणि आम्हाला सर्वांना अत्यंत आनंद होतो आहे की हा आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना असंच आपण दरवेळेला व्यवस्थितरित्या आपण साजरा करून आपल्या देशाची शान वाढवूया, हेच मी ह्या वेळेला विनंती करतो.
देश प्रेमी. हर पल हर जगह हम अपनी भारत माँ का नाम लेते हैं. उसकी आन बान शान के लिए हम अपनी जान देते हैं. ए दुश्मन, कम मत समझना हमें, जान हथेली पर रखकर हम अपनी माँ के लिए प्राण देते हैं. धन्य है वो माँ जो अपने बच्चों को अपने देश के लिए कुर्बान करती है, उसके आंसू और तकलीफों का दर्द न बयान करती है. ए मेरे दोस्तों, मेरे भाई, जिन जिन लोगों ने अपनी ज़िंदगी इस धरती के लिए गंवाई, उन बेटों ने अपनी धरती माँ के लिए दुश्मनों की धूल चटाई. कम मत समझना उन वीरों को जिन्होंने दुश्मनों को उनकी औकात दिखाई.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय. जय. जय हिंद. मातरम. मातरम. जय हिंद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.